भाताचे कोठार अशी ओळख म्हणून रायगड जिल्हा समजला जातो. पावसाच्या पाण्यावरती भात शेती अवलंबून असते, परंतु रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात पाऊस अल्प प्रमाणात सध्या पडतोय. शेतकऱ्यांची शेतीविषयी ठरलेले नियोजन ढासळलं असल्याने शेतामध्ये जे काही पाणी आहे त्या पाण्यावरती लावणी करताना शेतकरी आता पाहायला मिळतोय. परंतु पावसाने दडी मारल्याने शेतकरी राजा सध्या काय बोलतोय आपण पाहूया.
पावसामुळे काय हे नाही. बघा, चार पाच दिवस जोरात पाऊस, कायच्या काय पाऊस पडला, महापूर आला, हे बांधबीन काय राहिलं नाही, इकडं फाड्या पडून गेल्या. आणि आता हा उन्हाचा चटका, पाऊस काय लागेल की नाही, कसे शेती आमची होते कशी नाही ह्याच्यावरती काय आमचा काय भरोसा काय वाटत नाही. पण आता न विलाज, आता शेती केल्यामुळे ते आम्हाला ती आता शेती हे करणे भाग आहे. हे बघा, ही सगळी शेती पडलेली आहे. एक तर ऊन, आम्ही अजून उन्हाची वाट बघतोय, पण पावसाचा काही पत्त्याच नाही लागत काय. आता काय सगळं परमेश्वराच्या हातात. आपली हाय शेती ती आपली दरवर्षी आपली मेहनत आहे ती आपली करत राहायचं. आता करता करता आता परमेश्वर नाहीत ना नाही दिल्यानंतर आमचा सत्का सरकार आहे, त्या सरकारला आपला नम्रतेची विनंती सांगून आमच्याकडे शेती भातीकडे पोराबाळांकडे लक्ष देणे द्यावा, हे आमची जरा त्यांना एक अपेक्षा आणि एक नम्रतेची विनंती.